देवी दुर्गामाताचे नऊ अवतार. नवरात्रीच्या वेगवेगळ्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या दुर्गा मातेच्या नऊ अवताराची माहिती आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि माहिती आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. एक. शैलपुत्री देवी. नवरात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी प्रतिपदेला मा शैलपुत्रीची पूजा केली जाते. शैलपुत्रीचा शब्दशः अनुवाद पर्वतांची मुलगी असा होतो. तिच्याकडे ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांची एकत्रित शक्ती असल्याचे म्हटले जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीला शुद्ध तूप अर्पण केल्याने भक्त निरोगी जीवन प्राप्त करून घेतात असे म्हटले जाते. दोन. देवी ब्रह्मचारिणी. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. तिने एका हातात रुद्राक्षाची माळ आणि दुसऱ्या हातात कमंडलू धारण केलेले दिसते. ब्रह्मचारिणी देवीला प्रसन्न करण्यासाठी साखरेचा प्रसाद दिला जातो. सुंदरदेवी तिच्या भक्तांना आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना दीर्घायुष्य देते असे म्हटले जाते. तीन. चंद्रघंटा देवी. तिसरा दिवस मा चंद्रघंटाला समर्पित आहे. तिच्या कपाळावर दहा हात आणि चंद्रकोर आहे. तिच्या चेहऱ्यावर उग्र रूप असून वाघावर स्वार होताना दिसत आहे. ती सर्व वाईटाचा नाश करण्यासाठी आणि वेदना कमी करण्यासाठी ओळखली जाते. भक्तांनी चंद्रघंटाला खीर अर्पण करावी. चार. कुष्मांडा देवी. चौथा दिवस मा कुष्मांडा यांना समर्पित आहे. तिचे नाव सूचित करते की ती विश्वाची निर्माता आहे. ती तिच्या भक्तांना बुद्धीने आशीर्वाद देते. नवरात्रीच्या काळात तिची पूजा केल्याने व्यक्तीची निर्णय क्षमता सुधारण्यास मदत होते. देवीला प्रसन्न करण्यासाठी आणि तिचा आशीर्वाद घेण्यासाठी मालपुआ अर्पण करण्याचा सल्ला दिला जातो. पाच. देवी स्कंदमाता. पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा केली जाते. कमळाच्या फुलावर विराजमान झालेल्या देवीला चार हात आहेत. तिने दोन हातात कमळ धरलेले दिसते. भगवान कार्तिकेय तिच्या मांडीवर बसलेले दिसतात. देवीचा आशीर्वाद घेण्यासाठी भाविकांनी देवीला केळी अर्पण करावी. सहा. देवी कात्यायनी. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी मा कात्यायनीची पूजा केली जाते. ती कात्यायन ऋषींची कन्या आणि शक्तीचे रूप आहे. ती एका हातात तलवार धरलेली दिसते आणि ती योद्धा देवी म्हणून ओळखली जाते. मा कात्यायनीला प्रसन्न करण्यासाठी मध अर्पण केला जातो. सात. कालरात्री देवी. नवरात्रीचा सातवा दिवस सप्तमी मा कालरात्रीला समर्पित आहे. तिच्या एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातात त्रिशूळ आहे. तिचा गड रंग आणि उग्र रूप तिला दुर्गादेवीच्या इतर अवतारांपेक्षा वेगळे करते. विसरू नका, तिच्या कपाळावरचा तिसरा डोळा, ज्यामध्ये संपूर्ण विश्व आहे असे म्हणतात.
ती जीवनात आनंद आणण्यासाठी वेदना आणि अडथळे दूर करण्यास मदत करते. देवीला प्रसन्न करण्यासाठी भाविक गूळ अर्पण करतात. आठ. महागौरी देवी. नवरात्रीचा आठवा दिवस दुर्गा अष्टमी देवी महागौरीला समर्पित आहे. तिच्या एका हातात त्रिशूल आणि दुसऱ्या हातात डमरू आहे. महागौरी तिच्या आकर्षक सौंदर्यासाठी आणि उदारतेसाठी ओळखली जाते. नारळ तिच्यासाठी आदर्श प्रसाद म्हणून ओळखला जातो. नऊ. देवी सिद्धिदात्री. नवरात्रोत्सवाच्या नवव्या दिवशी मा सिद्धिदात्रीची पूजा केली जाते. ती कमळाच्या फुलावर बसलेली दिसते. देवी परिपूर्णतेचे प्रतीक आहे आणि अनैसर्गिक घटनांपासून तिच्या भक्तांचे रक्षण करते असे म्हटले जाते. तिला तीळ अर्पण केले जातात.